नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकल्ले अकराशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे बारा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवकल्ले एकशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार, कमाल दर आहे अठरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली, आवकल्ले त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे अकरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, आवकल्ले तीस क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार पाचशे, कमाल दर आहे दहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये.